भीम का नर हो तो कैसा, भीम का नर हो तो कैसा, नर जैसा, भीम का नर हो जैसा. बाबा साहेब के विचारधारा के इसमें वामन दादा कड़क म्हणतात, नर हो तो नर में भीम जैसा, जैसा बाबा साहब का कार्यकर्ता या उपासक हो जैसा, ये बाळासाहेब वानखडे जैसा. म्हणजे नर कसा असावा भीमाचा, तर बाळासाहेब वानखडे साहेबासारखा असावा. आणि त्यांचं कर्तृत्व कार्य या ठिकाणी आपण बघितलं तेव्हा मी विनंती करेन की अध्यक्ष महोदयांनी आपले प्रस्ताविक भाषण करावं.
माझ्यापूर्वी आमचे कमिशनर साहेब हे आपले दोन शब्द बोलतील असं मी त्यांना सूचना करतो.
नमस्कार. आदरणीय मंचावरील सर्व उपस्थित गुरुवर्य, त्याचबरोबर आमचे काही मित्र, या लुंबिनी गोल्डन टेम्प पॅगोडा ट्रस्टचे निर्माते आणि त्याच विपश्यना केंद्राचे निर्माते बाळासाहेब वानखेडे, त्यांच्या पत्नी, आपण सर्व उपासक आणि उपासिका, आजच्या या कार्यक्रमामध्ये वानखेडे साहेबांनी प्रशासकीय सेवेमध्ये असताना सुद्धा या वेगळ्या क्षेत्राकडे लक्ष केंद्रित करून हे विपश्यना केंद्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. हे माझ्या दृष्टीने अतिशय कौतुकास्पद बाब आहे, कारण प्रशासकीय सेवेमधील व्यक्ती किंवा अधिकारी हा या इकडे वळू शकतो हे मला फक्त बाळासाहेब वानखेडे यांच्याकडे पाहिल्यानंतरच हे लक्षात आलेलं आहे आणि हे त्यांचं सर्वात मोठं कौतुक या ठिकाणी आहे. आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये या विपश्यना केंद्राचा आपल्याला सर्वांना लाभ होईल अशी मला नक्कीच खात्री वाटते आणि या आपल्या सर्वांना उशीर झालेला आहे. फक्त मी या विपश्यना केंद्राची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि उत्तरोत्तर विकास व्हावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बाळासाहेब वानखेडे साहेबांना आणखी एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धम्मप्रेमी श्रद्धावंत उपासक उपासिका, त्याचप्रमाणे माझे सर्व शिष्यगण, तसेच व्हिएतनामीत माझे धम्मबंधू आणि इतर उपासक आणि उपासिका, मी उभा यासाठी झालो की तुमचे चेहरे किती कोमेजलेले आहेत, तुम्हाला भुका लागल्या की नाही. आणि तुम्हाला सांगतो की मी इंग्लंडमध्ये होतो आणि इंग्लंडमध्ये स्ट्रीक आहे, मिनिट मिनिट फार महत्त्वाचा आहे. मी भरतजी वानखडे यांना मी विचारतो की मी किती मिनिट बोलावं, किती साहेब लिमिटेड सांगा. या विश्वाला ज्यांनी करुणा आणि मैत्रीचा मार्ग दाखवला असे महामुनी महाकरुणी तथागत भगवान बुद्ध त्यांच्या चरणाशी त्रिवार वंदन.
त्याचप्रमाणे या देशातील लाखो आणि करोडो दीनदलितांच्या जीवनामध्ये ज्यांनी परिवर्तन घडवून आणलं, ज्यांनी स्वाभिमानाचा मार्ग दाखवला, या भारत देशाला नवीन प्रकारचं एक संविधान दिलं आणि त्यामुळे आज हा भारत देशामध्ये आपण गुणागोविंदाने एकत्र आपण राहतो, असे भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या चरणाशी त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बॉडी दिल्लीहून आणली सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी आणि बाबासाहेबांच्या चितेला साक्षी ठेवून बौद्ध धर्माची दीक्षा दिली, असे माझे गुरुवर्य डॉक्टर भदंत आनंद कौसल्य आहे, त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. डॉक्टर आनंद कौशल्य नाव ऐकलं का आपण सर्वांनी? त्यांच्याद्वारे जवळजवळ पंचेचाळीस वर्षाच्या पूर्वी माझी दीक्षाभूमीवर दीक्षा झाली आणि त्यांनी मला सिद्धार्थ कॉलेज मुंबई, श्रीलंका, थायलंड अशा अनेक देशामध्ये शिक्षणाला पाठवलं आणि त्यांनी खूप मोठं मला पुढे वाढवलं. आपण पुस्तकामध्ये आपण वाचत असतो, गाण्यामध्ये आपण लिहित असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर कुठून होऊन आले, कुठे राहत होते, कशी तकलीफ भोगत होते, हे सर्व आपण पुस्तकामध्ये वाच वाचतो. परंतु मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने इंग्लंडमध्ये शिक्षण घेतलं आणि त्या ठिकाणी बाबासाहेब कुठे राहत होते त्या ठिकाणी जवळ सात आठ वेळा भेटी दिल्या. ज्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेत होते तिथे बरेच वेळा गेलो. माझं शिक्षण बर्मिंगहॅमला झालं आणि बर्मिंगहॅमलाच शिक्षण घेता घेता मला असं वाटलं की बाबासाहेबांमुळे मी या इंग्लंड देशामध्ये आलेलो आहे. त्यांचं ऋण एवढं मोठं जबरदस्त आहे की ते एक जन्म नाही सात जन्म जरी मी फेडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा फेडू शकत नाही. एवढं मोठं बाबासाहेब ऋण माझ्यावर आहे आणि त्यांच्यामुळे मी इंग्लंडमध्ये आलेलो आहे, शिक्षण घेत आहे. आणि ते शिक्षण घेता घेता हँड्सवर्थ कॉलेजमध्ये मी साडेतीन वर्ष मी हिंदी शिकवण्याचा प्रोफेसर होतो.
त्या ठिकाणी शिकवत होतो आणि त्या ठिकाणी शिकवत असतानाच मुंबईच्या जवळ कधी पाहिलं नव्हतं, एवढा पैसा कधी बघितला नव्हता. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक मध्ये एक लाख वीस हजार रुपये पगार होता तेव्हा. परंतु पैसा माझ्या बँकेमध्ये गोळा झाल्यानंतर विचार करतो की या पैशाचं काय करावं, म्हणून असं वाटलं की गोयंका गुरुच्या संपर्कामध्ये मी एकोणीसशे ब्याण्णव ब्याऐंशी मध्ये आलो बारावीला असताना, आणि गोयंकाजींनी मला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विपश्यना आचार्य बनवलं. आणि विपश्यना आचार्य बनवल्यानंतर गोयंकाजींनीच मला Malaysia, Indonesia, Thailand, Taiwan, Brahmadesh अशा अनेक देशामध्ये शिबिराचं संचालन करायला पाठवलं. आणि सोबतच इंग्लंडमध्ये असताना सुद्धा युरोपमध्ये बऱ्याच देशात शिबिर घेतले विपश्यनेचे. तर मी मुंबईच्या जवळ माझ्या पगारातून जागा विकत घेतली साडेचार एकर. मी आहे प्रॅक्टिकल विद्यार्थी. आता माझ्या धम्मबंधूंनी तर आपल्याला सांगितलेलं आहे विपश्यना काय आहे काय नाही, कशी करायची, पण प्रॅक्टिकल होणं फार महत्त्वाचं आहे. प्रॅक्टिकलवर भरोसा द्या. इथे काही मी टिप्स देण्यासाठी आलेलो आहे. ही इथे येण्याची माझी तिसरी वेळ आहे बरं का. वस्तीमध्ये बाळासाहेब वानखडे यांनी विहार बनवलेला आहे, त्यावेळी मी आलो होतो नंतर, आणि नंतर हळूच इथे कामाला सुरुवात केली. तर मी गावकरी लोकांना सूचना देतो, आपल्या मताधिकाऱ्यामधून गावापासून तर इथपर्यंत धम्म मार्ग, धम्मपथ एक रोडचं नाव द्यावं. कारण काय, गावामधून कुठली उपासिका उपासक जर इकडे निघाले तर बाई तू कुठे चाललीस, तर मी विपश्यना केंद्रात चालली. धम्मपथानं जर जात असेल तर विपश्यना केंद्रावर जात आहे. हे एक टिप्स देण्यासाठी आलेलो आहे. त्यातल्या त्यात बाळासाहेब वानखडे यांच्याशी माझा संपर्क कसा आला हे तुम्हाला सांगतो. फक्त मी जसे पाच मिनिट बोलतो. बाळासाहेब वानखेडेचे एक ऑफिसर आमच्या भिवंडी तालुक्याचे ऑफिसर होते. मी नकाशा घ्यायला मी तिथे गेलो, बराच वेळपासून बसलेलो होतो. तर त्या ऑफिसरने मला बोलावलं, तुमचं काय काम आहे? त्यांना मी सांगितलं मी नकाशासाठी बसलेलो आहे. मग त्यांनी मला चहा पाणी केला आणि त्यांनी सांगितलं की माझे बॉस जे आहेत ते विपश्यना साधक आहेत आणि त्यांनी आपल्या गावला बुद्धविहार बनवलेला आहे आणि त्याची अरेंजमेंट सर्व माझ्याकडे होती. तर मी त्या साहेबाशी भेट मी तुम्हाला मी करून देणार.
एक दिवस मग ना योगायोगाने मी कलेक्टर ऑफिसला ठाण्याला मी आलो आणि अचानक त्या साहेबाशी माझी भेट झाली. ते म्हणाले की साहेब ऑफिसमध्ये आहेत, चला भेटूया. मी ऑफिसमध्ये गेलो आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर साहेबांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारून असं मला झापलं की विचारू नका, कारण की तो त्यांचा अनुभव, भिक्षू लोक असेल, संपर्क आल्याचा अनुभव असेल. मी चूप राहिलो, मी फक्त ऐकत होतो की शेवट काय होतं. मग शेवट मग नंतर मी साहेबांना म्हणालो, म्हणजे साहेब मी तुमच्याकरता तुमच्याकडे मी दानासाठी आलेलो नाही, ही पहिली गोष्ट. तुमच्याशी माझी खूप मोठी ओळख व्हावी आणि भविष्यामध्ये मदत करावी त्यासाठी मी आलेलो नाही, तर हे तुमचे ऑफिसर आहेत यांनी मला आणलेलं आहे आणि तुम्ही बौद्ध समाज आहात म्हणून ही फक्त ओळख करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि मग नंतर शेवट साहेबांना एवढंच मी सांगितलं, माझं शिक्षण आणि माझं कार्य त्यांना मी सांगितलं की तुम्ही वाशिममध्ये या, मी काय केलेलं आहे ते फक्त तुम्ही बघा, काय ना मला दान नाही पाहिजे म्हणून. भरपूर पैसा खर्च केला, भरपूर पाहिला, भरपूर पाहिला पैसा, स्वतःच्या पैशाने जमीन विकत घेतली, जीवन तर समर्पित केलंच संपूर्ण, परंतु स्वतःच्या पगारातून जागा विकत घेतली. आणि दोन हजार चार मध्ये इंग्लंडहून इथे आल्यानंतर नागपूरला आई वडिलांनी मला फोन केला आणि त्याने सांगितलं की आपले वडिलोपार जागा जे विकलेली आहे तुम्ही सही करायला या. ती जागा विकल्यानंतर त्या लोकांनी माझ्या हातावर साठ लाखाचा चेक ठेवला आणि सांगितलं की ही तुमची हक्काची चेक आहे, तर काय करा तुम्ही ठरवा. तो संपूर्ण त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. आणि आता पाहता पाहता या वीस वर्षामध्ये सहा बिल्डिंगा विपश्यना केंद्र तयार केलेले आहे. कोणाकडे हात न पसरता, कोणाकडे न जाता माझे दोन तीन क्लासमेट कमिशनर झालेले आहेत, I S झालेले आहेत, तिथलं त्या फळीमधला मी विद्यार्थी आहे. आणि शासनाने हे माझं कार्य पाहून त्या विपश्यना केंद्राला तीर्थस्थळाचा दर्जा दिलेला आहे आणि दरवर्षी त्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी तीस लाख रुपये येतात आणि इतर कंपनीकडून सुद्धा तीस लाख पन्नास लाख असे पैसे येणं चालूच आहे. मागे थोड्या दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने दोन करोड रुपये दिलेले आहेत, त्याच्या दोन मोठ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. पैशाला काही कमी नाही, परंतु मला इथे आल्यानंतर काम करत असताना इमानदारीचं काम करण्यावाल्या लोकांची मला कमी भासत आहे. तुम्हाला सांगतो, ते इमानदार लोक भेटत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला बनायचं असेल तर इमानदारीचे बौद्ध बनणं अत्यंत आवश्यक आहे, इमानदारीचे इन्सान बनणं अत्यंत आवश्यक आहे, तरच आपल्या जीवनामध्ये फळ प्राप्त होत असते. लक्षात घ्या, इमानदार बना, नाहीतर आपण इथे विपश्यना केंद्राला यायचं, वंदना करायची आणि चला आपल्या ओट्यामध्ये चिकू घेऊन जायचं, नाही का? तर इकडे एका बाजूला शील घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला चिक्कू चोरून न्यायचे, जमले का? एका बाजूला विपश्यना केंद्रामध्ये मध्ये यायचं, जुनी चप्पल ठेवायची, नवीन चप्पल घेऊन जायचं, असं जमेल का? सांगा. ह्या गोष्टी जर जमत असतील तर मग तुमचं तुमच्या बरोबर. ह्या गोष्टीचं परिवर्तन होणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही खेड्यामध्ये राहता, ग्रामीणमध्ये राहता, मी सुद्धा ग्रामीणमधून आलेलो आहे. छोट्या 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 गोष्टीवरून आम्ही एवढे भांडणं आणि एवढे तडीस आम्ही जात असतो की कोंबडीनं संडास केला त्याच्यावरून भांडणं कोर्ट कचेरीपर्यंत जात असतो. बकरीनं कोणाची काही मालमत्ता काहीतरी खाल्ली त्याच्यावरून आम्ही कोर्ट कचेरीपर्यंत जातो. हे काय बुद्धिमत्ता नाही. तर समजदार बना, कारण की तुम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी आहात, लक्षात घ्या. आणि आपल्या पोरांना चांगले पोरं, चांगले संस्कार जर आई वडील चांगले जर नसतील तर पोरं कदापि चांगले निघत नाही, हे लक्षात घ्या. माझे आई आणि वडील संत वृत्तीचे होते, म्हणून मी सतरा वर्षा वयामध्ये दीक्षा घेतली, दीक्षाभूमीवर भिक्षू झालो तिथे एकोणीसशे ऐंशी मध्ये, लक्षात घ्या. आणि अशा तऱ्हेने ते ज्ञानाचे डोस मिळाले की ज्यांचा बाबासाहेबांचा सहवास होता, डॉक्टर भदंत आनंद कौसल्या यांच्याकडून दीक्षा मिळाली. आणि म्हणून बांधवांनो, वानखेडे साहेब जे दिसतात, वरून नारळ आहे, काय वरून नारळ आहे, पण नारळाच्या आतमध्ये कोमलता असते. तुम्हाला बोलतील फटक्याने, नारळ कडक असते, वरून दिसायला कडक असते, पण नारळामध्ये कोमलता भरलेली असते. अशाप्रमाणे त्यांचा हा स्वभाव आहे, लक्षात आलं का? त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी खूप करुणा आणि मैत्री आहे. या माझ्या भागामध्ये लोक विपश्यना साधनेद्वारे बुद्धाच्या मार्गाने चांगले मानव माणसं व्हावे, आपल्या जीवनाचं कल्याण करावं, प्रत्येक घरून मोठे मोठे ऑफिसर निर्माण व्हावे, हे त्यांच्या मनापासून फार म्हणजे इच्छा आहे. बरीच आमची चर्चा होत असते शिक्षणाच्या विषयी. आणि म्हणून आपल्या पोरांना चांगल्या पद्धतीने शिकवा, शेती विका, घरं विका, परंतु आज शिक्षण घेत असताना तुम्हाला या भारतामध्ये नोकऱ्या नाही आहेत, तुमची इथे काय शिक्षणाला काही किंमत नाही आहे, मी पाहत असताना काही किंमत नाही आहे. तर तुमच्या पोरांना शिकवायचं असेल तर इंग्लंडमध्ये पाठवा, अमेरिकेला पाठवा, ऑस्ट्रेलिया पाठवा, जमीन विका. तुम्हाला बाबासाहेब ते सांगत होते की आपल्या घरं विका, आपल्या बकरे विका, आपल्या गाई विका, पण पोरांना चांगल्या पद्धतीने शिकवा, हे बाबासाहेब बोलत होते. आणि तेच मी आजही तुम्हाला मी सांगतो, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या मुलाबाळासाठी शिक्षणाशिवाय दुसरा उपाय नाही.
ते मी स्वतः अनुभवलेलं आहे इंग्लंडमध्ये राहत असताना. आणि म्हणून बांधवांनो, इथे आपला अधिक वेळ न घेता या विपश्यना केंद्राचा आपण चांगल्या तऱ्हेने आपण त्याचा उपयोग घ्या आणि आपलं कल्याण करा, आपलं मंगल करा. किती मेहनत लागत आहे साहेबांना माहीत आहे. मी सुद्धा वीस वर्षापासून विपश्यना केंद्र तयार करण्यासाठी जे दोघंही एक दुसऱ्यांच्या आम्ही प्रेरक आम्ही आहोत. आणि ज्याप्रमाणे हे चिचोलीचं विपश्यना केंद्र आहे ते वाशिमच्या विपश्यना केंद्राला जोडलेलं आहे, वापी वाशिमचं विपश्यना केंद्र इथे जोडलेलं आहे. दोघे एक दुसऱ्यावर प्रेरणा घेत असतो आणि काम करत असतो, लक्षात घ्या. आणि म्हणून इथे जेवढं आपल्याला सहकार्य करणं होते तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करा. विपश्यना केंद्र मोठं झालं पाहिजे का नाही? सगळ्यांना वाटते. महिन्याचे तुम्ही शंभर रुपये देऊ शकता नाही? महिन्यात शंभर रुपये देऊ शकता का? देऊ शकता नक्की. प्रत्येकाने साहेबांच्या अकाउंट या ठिकाणी शंभर रुपये गुगल करायचं महिन्यातून एक वेळा, लक्षात घ्या. हे प्रॅक्टिकल काम आहे. आणि हे जर तुमचे वाढणार नाही, तुमची दान पारमिता वाढणार नाही, तर पुढे आम्ही जाऊ शकत नाही. म्हणून दान पारमिता सुद्धा वाढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी या विपश्यना केंद्राचा लाभ घ्यावा हेच मी या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि सर्वांच्या प्रती मी मंगल कामना करतो. सर्वांचं मंगल.
हा कृपया लक्षात ठेवा, आपल्यापैकी जे काही विपश्यी साधक असतील त्यांनी जेवण घेतल्यानंतर लगेच ग्रुप सिटिंगसाठी म्हणजे सामूहिक विपश्यनेसाठी धम्महॉलमध्ये साडेतीन वाजता जमायचं आहे. तिथे इतर वरिष्ठ आचार्य आपल्यासोबत साधना करतील. त्यामुळे कुणाला घाई असेल तर माझी अशी सक्ती राहणार नाही की त्यांनी करावंच म्हणून साधना, परंतु इथं एवढ्या दुरून आलात तुम्ही, इतका वेळ थांबलात, किमान तुम्ही ग्रुप सिटिंगला जरी नाही गेलात तर जेवण न करता कृपा करून कोणी जाऊ नका. कारण मी पाहतो तुम्ही सकाळपासून इथे या उन्हातान्हात बसलेला आहात, त्यामुळे माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे, कृपा करून जेवण करूनच जावं. या प्रसंगी मी एक आपल्या दोन दोन मिनिट सुद्धा घेणार नाही. मी या लुंबिनी गोल्डन पॅगोडा बहुउद्देशीय संस्थेच्या तर्फे आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित भंते सर्व वरिष्ठ कनिष्ठ भंते, व्हिएतनामवरून आणलेले भंते, अरुणाचल प्रदेशचे भंते, या सर्वांचे मी मनापासून पुन्हा आभार मानतो. तसेच उशिरा का होईना इथं हजर झालेले माझे दुसरे डेप्युटी कमिशनर मित्र, मुंबईवरून आलेले आप्पासाहेब गिरमकर कमिशनर त्यांची व त्यांच्या पत्नीचे विशेष आभार मानतो. आणि या प्रसंगी आपण जसं भंतेंनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे भविष्यात साधनेचा, भगवंताच्या शिकवणीचा ला लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो. आणि आपण रजिस्ट्रेशन केलेलेच आहे, तुम्हाला दूर जाण्याची गरज नाही. आपल्याला विपश्यनेसाठी लागणाऱ्या सर्वोत्तम उत्तम सेवा आम्ही उपलब्ध करून देण्याचे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुन्हा सगळ्यांचे ज्यांचे नावं घेतले त्यांचे, ज्यांचे नाही घेतले असतील त्या सगळ्यांचे मी आभार मानून माझे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल पुन्हा पुन्हा आपले मनस्वी आभार व्यक्त करून हा कार्यक्रम इथे संपला आहे असं जाहीर करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.